मोत्या मोत्या त्रिशूल जॉकी माऊली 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 राजा माऊली भोजी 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 आ भोजी हा सुंदर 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 शंभो शंभो सुंदर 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 हा शंभो. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे दिवाळी आणि आज आम्ही बैल सजवायला घेतलेत मस्तपणे. तुम्हाला व्लॉगमध्ये कंटिन्यू करा, तुम्हाला व्लॉगमध्ये मी दाखवतो सर्व. रांगोळी वगैरे नाही काढायला घेतली, एकदम छानपैकी अशी रांगोळी काढायला घेतली. आणि
बसलाय तो मांडीवर. चल नीलू बस तू इथं, थांब ग. बचा बचा, देव बाप्पा करते, मामी देव बाप्पा करते आहे ना, मांडी घाला घाला मांडी.
देवांश,
हं? घाला मांडी.
देव इकडे बघ. अगं बाई अगं.
देव बाप्पा तू इकडे इकडे शरा. हां बच्चा अच्छा अच्छा बच्चा तेव्हा ती
नीलू,
कलर आहेत किती?
मम्मा बघ काय करते.
4 5 4 5 डिश लागतील.
दे बाप्पा.
शरवणीच्या खाली साधी चड्डी.
घालायचे ना, नेंगू घालायचे ना बाबू.
आमची सर्व
आईला खत्री का मी. हो ना, माझं ती तरी काय करेल, लाईटच नव्हती तर द्यायला.
बनवली असेल ते घरी आणली असेल, ते घरी आणली असेल तिने.
बनवली असेल तिने. हा बस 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 आई आई बस बस
हा धर
इथं बचा, इथं
बसा बसा
धर धर
बचा.
बसा.
बाप्पा.
दे बाप्पा, दे बाप्पा. हां तोंड बघा काय करतो.
लागतो मला.
बस ना नीलू, बस ना देवा, बस बस बापाच्या मांडीवर लावायचे ते बघ, ते बघ लावायचे.
बाप्पा करायचे बाप्पा.
पाणी होतं का रे बाप्पा करते पाणी होतं का रे? याला पण घे मांडी अंग धुवायला.
होत. साडी कुठे आहे? मम्मी
आई
हा
साडी दे ती.
द्या इकडं. हा तुझ्या पण, तुझ्या पण पाय घ्या.
दे बाप्पा, दे बाप्पा. हां बस मम्मा बघ काय करते. हां
हा देऊचं पाय बघा.
देवचे पाय आमचे माखले चिखलामध्ये ना ना बाबू.
सोनू इकडे बघ.
चिखलात कोण आला?
ये लय भारी का
मस्त मस्त. काचा नाही. <laughs>
हा काय ना हा शिंगले हो.
आई, यावं तुम्ही लावा त्यांच्या.
तर नाही पाहिला ना, फक्त गायीना सोडायचे, गायीना सजून
हा लावायचं ते लावायचं, आंघोळ करायची आता. अरे लावला बोलतो.
तसा निल्या पण तसा झटकून टाकला.
हा चल चल, हा चला चल, मी वावालती चल. हा चला वावाला, चला वावाला, बसा इथं, इथं बसा.
इथं बस.
हा
नावला नावला थांब ना देवबाप्पा.
ते बा आई बापा करते.
आता आई करील बघ, आई करील बघ, आई देवबाप्पा करील बघ ना.
दे बाय दे बाप्पा करे, दे बाप्पा करे.
इथं बस लालाचे नाही भा भा तू आला.
इथं बस ना, बस ना, दे बाप्पा आहे हा नीलू बस, नीलू बस.
हे बघ नीलू पण बसला.
हा बसा.
हा नीलू पण. देवबाप्पा देवबाप्पा
नाही दे बाप्पा बिप्पा गेला.
ये इकडं.
लावलाय करतो. काय केला लावला मम्मीनी? दाखवतो बघ कसा.
हा इथं बस बाबू, इथं बस, इथं बसा, बसा दोघं पण इथं बसा,
इथं बस, इथं बस.
काय केलं दाखवा,
इथं बसा, इथं
नाही
काय केलं मी?
बसा.
नाही
असं करते मी, दे बाप्पा करते, दे बाप्पा, दे बाप्पा इथं बसा.
दे बाप्पा दे बाप्पा इथे असं दे बाप्पा.
नाही बसायचा तो.
नाही जाऊ दे सर, तोंडा बिंडात घातलाय, खाल्लाय त्याने उठणं.
नाही बसा, चल आम्हा ये इकडे इकडे.
आणि इकडे आपले बैल सजवायला घेतलेत, बघू शकता तुम्ही. माहिती आहे इकडे बैल सजवायला, इकडे बैल सजवायला घेतलेत गोट्यामध्ये, बघू शकता तुम्ही. दाखवतो मी तुम्हाला. इकडे कलर
बघ रे बाबाने घोड्याला आणला. त्याला सजवायचा म्हणजे बाबाचाच काम आहे, आपला नाही. पायाला हात लावून दे.
पिवला कलर मस्त वाटतो उठाव
येलो
ब्लॅक पण पाहिजे, ब्लॅक
सफेद पेक्षा.
त्याच्या केसांवर तोच कलर सूट होतो, व्हाईट आणि येलो.
टिपक ए
तो कसा आहे ना
थांबू काढू नको हा का, मारीलच धरून तुला लगेच चावरा काढायला.
टिपकं बोलते कलर लावलं, टिपक्यांचे जनावर सोपे धर इथं.
धरून खाला नाही रे बाबा तुला काही गप ना मोत्या.
कलर दे सुका
त्याला करंजी आणायला पाहिजे. कुठला हा का
डबे घबरा
सोडू नका ना हो जरा, जरा ना 2 मिनिट नाव तर टाकू दे ना
नाही ना, तो डायरेक्ट मारला मला.
ये ये इधर इधर मोत्या
बाप्पा मला.
मोते
घबरा
चल रे
ये मोत्या,
तो खाला मागतोय काहीतरी.
हा
काय पाहिजे तुला?
घबरे
नाही
काय काय पाहिजे तुला मोत्या?
घबरे होत्या
मोत्या तू कंटाळला रे भाव्या, उभा राहून राहून.
उभा राहून शर्तीना याच्या डबल नाही उभा राहायला लागतं. घबरे
त्याला काहीतरी वेगळा वाटत असेल ना.
त्याला इचिंग होते त्या ब्रशची, ब्रश नाही त्याला आवडत.
काय टाकायला घेतलं होत्या?
वाटत लावली त्यांनी सगळ्या नावाची.
SPP काय?
Speed
speed. हा speed.
Speed king.
पाहायला लय भारी दिसतो पण इथं मोबाईलमध्ये. हिरोईन हा
क्लॅरिटी आहे ना, क्लॅरिटी आहे ना मोबाईल.
प्रो आहे तुमचा ताई, नवीन आहे ना यो.
न्यू मॉडेल आत्ताचा लेटेस्ट.
तुम्ही त्याला का
हा हो, त्याचं द्या ना बाप्पा, त्याचं पट्ट चांगलं दिसतं तुला.
ही रे गोजी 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 का हो, हिला गोजीला काय जास्त लावलाच नाही.
तो बघा आता सोडून दिले त्याने.
ते तो पप्पाच्या शिवाय दमणारच नाही तो. तो लावूनच देणार नाही ब्रश तो.
मग मी काय बोलते मग?
मला माहिती आहे, त्यांना कशाला मी सांगितलं दाखव नावाचा त्याने केला बसडा.
स्पीड किंग किंग कुठे टाकशील आता?
आता किंग राहू दे मरू तिकडे.
काय मोत्या तुला खाला, तू खाला बघतोय. या कलर चांगला आहे ना.
काला बघतो तो नाटके आहे मम्मी
हा ये मम्मी.
एक गोरा राहिला होता आपला मागे, चरायला गेला होता तो, आलाच नव्हता. त्याची वाट बघत आम्ही बसलो होतो, पण आला बिचारा आता टायमावरती नेमकाच <laughs> घुसेल आता गोट्यात. बघू शकता आता रंगरंगोटी केलेली आहे बैलांना, दाखवतो मी तुम्हाला. हे आमचा बैल मोत्या, स्पीड किंग, शर्यतीचा बादशाह.
तिकडून घे ना होते उचल.
काय हा रुचलो का? या त्या बाजूला जरा. आता त्याला ना सुका कलर लावा का सगळं. आणि हे आमची लक्ष्मी तांबो, आणि आलाय हा त्रिशूळ, आणि तो तिकडे रंगवलाय तो सोन्या. सोन्या ये, हा त्रिशूळ, हा हा हे मोत्या. आणि ही चिली पिली इकडे आहेत. आणि बाबूला आपल्या झोपवायला घेतलाय ही ताई. आणि ही आमची गोजी छोटी. आणि आपण चाललो आता दुसऱ्या गोट्यात, आपल्याच गोट्यात. जास्त असल्यामुळे इकडे बांधलेत काय बैल. हे बाबांची चालले सजावट. हा कौशल, आणि हे बघा यांना बांधलेले आहेत मस्त. हा आहे माऊली आणि हा राजा.
बैल याला ऐकत थांब नको.
राजा जरा मस्ती करतोय. हा आहे सुंदर,
पट्ट द्या, पट्ट दे, असं पट्ट द्या. तुला खाला आणलाय मोठ्या
हा आहे सुंदर. हा बघा ये सुंदर गप.
बाबा पडला त्याने, तू सगळं काढून टाकला
आणि हा आहे शंभू. शंभू घाबरे, हा थोडा मारतोय त्यामुळे जरा याला लांबूनच बघू आपण.
कलर येतो.
जास्त रंग, जास्त बैला असल्यामुळे रंगरंगोटी करायला भेटली नाही व्यवस्थित. सुंदर गप घाबरे. आणि अजून तुम्हाला घोडा दाखवतो मी. बघा घोड्याला बांधलाय इकडे मागच्या बाजूला.
पप्पा हा घ्या ना केस, नुसतं केस नका देऊ फक्त जरा.
जॉकी, हा आहे जॉकी.
घाल बुट्टे, बुटा घाल.
सगळी मंडळी आमची तयारीच्या मागे लागलेली.
ताईचा मी स्टॉप आहे तो.
नको बा नको, शू येईल हा होईल.
बाबू गोजीला हात लाव जा, गोजीला लाव, गोजीला पप्पी घे, पप्पी घे तिला, पप्पी घे.
नको, कलर जाईल, कलर जाईल.
घे. आता चालू आहे बैलांची आरती. हे बघा आजोबा करतात आरती. अशा पद्धतीने आरती करतात नंतर सजावट झाल्यावर. हा बनवलेला आहे बैल राजा, याला बोलतात आमच्याकडे बैल राजा. हा बघा बघू शकता तुम्ही, सगळीकडेच बनवतात बहुतेकता, काही काही ठिकाणी वेगळा करतात.
सगळीकडे तसंच करतात बैलराजा.
मालकाचं आणि बैलाचं अतूट नातं आजच्या दिवशीचं. सुंदर सुंदर. आम्ही चाललो घोड्याकडे. चला आता जाऊ तिकडे. ओके ओके ये. मग बरं आलं पाहिजे ना.
चालतोय बघ आता, हलतो बघ.
ताई तिकडे बघून हसते ती बघा. नाही बेटा तिकडे कुठे तुझ्याकडे घेऊन येतो. नीलू ए नीलू बाळा, अरे बाळा हा शिला, अरे बाळा हा शिला.
आरती करून घ्या, आरती करून घ्या पटापट पटापट. हा.
आधी एकत्र या.
आता इकडचे मालक करतील आरती. आता
तुझा आता बोलत होते तुम्हाला कुंकू कसा वाल
बाबाला काहीच माहित नाही म्हणे. आजोबा पहिला या करतो.
बैल करायचा बाप्पा पहिला, नंतर आरती करायची. इकडनं जा ना, इकडून जा ना,
सगळे ना करून घ्या नमक मोत्याकडे या रे.
नाही तर बैल राजा गेला. मोत्या तुला फटका द्यायला लागला. नाही तसं टाइम झाला ना खायचा, बराच टाइम झाला ना उपाशी. काय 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 बोला
बैलराजा दाखवा ना मोबाईल मध्ये
पडला गावात पडला काय ढोला?
नाही आहे.
हा हे बैलांचा पण आहे, गावाल्याचा पण.
ना. बैलावरचा जो माणूस बसला ना गडी, तो पण हलतोय बरोबर.
मस्त चालतोय.
बैल चालतो ना
बैलगाडी नाही बनवली
पप्पा, तो काय येईल.
मग तू खाचा नाही त्या.
अरे बाबा हो.
खरी दिवाळी हीच आमच्या बैलांची हा का.
हा
खरी दिवाळी बोलली आपली हीच. 5 दिवसाची वाट बघतो ही दिवाळीची.
पाडवा.
हीच आमची लक्ष्मी आणि हेच आमची दौलत.
हा त्याला कप झालं काय, सर्दी दिसते ना आता.
पकड मग मी माझ्या बैलाच्या मला पाय पडू घे. किंग येतो माझा शर्दींचा. थांब हो बाजू मोत्या थांब थांब.
मम्मी त्याच्या समोर नको जाऊ रे.
गोजीच्या वरून पण हे कर म्हणून.
पप्पी दे, पप्पी दे.
राणी. नको ते सिगार.
बाबा तर नारळ नारळ उतरतात.
ग्रीन कॅकर.
त्याला गरीब आहे उलट. सगळ्यांच्याच गरीब आहे रे.
ती गरीब आहेत सगळी, मोठ्या
सगळ्यांच्या लाभ.
तो फक्त बैलांनाच मारतो.
भिंगऱ्या मारतो. जा ना मग त्याच्याकडे जा. घरात आतू या.
याच्या उतरव ना. ती गोजी बघ.
5 मिनिटं.
कालू या पण लय गरीब आहे रे कालू.
आयुष्यमान भवे.
मोठो वा महाराज की जय.
आईला नारळ.
बघा. मोत्या मोत्या. त्रिशूल. जॉकी. माऊली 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 राजा माऊली. गोजी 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 आ गोजी. हा हा. सुंदर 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 सुंदर. शंभो शंभो. सुंदर सुंदर सुंदर. हा शंभो.